नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ S T बस आता अर्ध तिकीट सवलत कार्ड तसेच पासेस सुविधा बद्दल बघणार आहोत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी खुशखबर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच S T Mahamandal यांच्या वतीने पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी स्मार्ट कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. त्याकरिता राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांना स्मार्ट कार्ड देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ज्येष्ठांची प्रवासादरम्यान मतदान कार्ड, आधार कार्ड पासून सुटका होणार असून त्यांच्या हाती स्मार्ट कार्ड येणार आहे. विशेष म्हणजे या स्मार्ट कार्डला रिचार्ज केले तर प्रवाशांना प्रवासादरम्यान पैसेही बाळगण्याची गरज राहणार नाही. सुरक्षित प्रवास म्हणून अनेकजण बसद्वारे प्रवास करण्याला पसंती देतात. त्यात राज्य परिवहन महामंडळाच्या बसद्वारे प्रवास करताना ज्येष्ठांना तिकिटाच्या दरात सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे शहरी ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या बसद्वारे प्रवास करण्याकडे अधिक कल असतो. राज्य परिवहन महामंडळाने डिजिटलायझेशन स्वीकारून स्मार्ट कार्डची योजना अंमलात आणली. हे स्मार्ट कार्ड तयार करण्यासाठी ज्येष्ठांना पन्नास ते सत्तर शंभर शुल्काबद्दल शाश्वती नाही रुपये शुल्क आकारण्यात आले आहे. ऑनलाईन नोंदणीनंतर त्यास आधार कार्डशी लिंक करण्यात येत आहे. त्यानंतर एका महिन्यात संबंधितांना स्मार्ट कार्ड ज्या अधिकृत एजंटतर्फे किंवा आगारातर्फे देण्यात येत आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी कोठे व किती किलोमीटरचा प्रवास केला यांची माहिती एका क्लिकवर महामंडळाकडे उपलब्ध होणार आहे. यापूर्वी ज्येष्ठांसाठी अर्ध्या तिकीट दरावर चार हजार किलोमीटर प्रवासांची मर्यादा होती. मात्र केवळ मतदान कार्ड, आधार कार्ड पाहून प्रवाशांना तिकीट दिली जात होती. कोणी किती प्रवास केला याची माहिती महामंडळाला मिळू शकत नव्हती. मात्र आता ज्येष्ठ नागरिकांनी स्मार्ट कार्ड मशीनद्वारे स्वाईप करून प्रवास केल्यानंतर प्रवाशांच्या किलोमीटरची माहिती महामंडळाकडे संकलित होणार आहे. वर्षाच्या आत चार हजार किलोमीटरची मर्यादा संपली तर मात्र संबंधित ज्येष्ठ नागरिकाला तिकिटाचा पूर्ण दर देऊन प्रवास करावा लागणार आहे. मित्रांनो, वर्षाला नूतनीकरण होणार. एक एप्रिल ते एकतीस मार्च या एक वर्षाच्या कालावधीसाठी स्मार्ट कार्डची मुदत राहणार आहे. त्यामुळे मुदत संपली की प्रत्येक वर्षी या स्मार्ट कार्डचे नूतनीकरण करावे लागणार आहे. कार्ड हरवले किंवा खराब झाले तर शुल्क भरल्यानंतर संबंधितांना नूतन कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहे. बोगसगिरीला बसणार आळा. बनावट कागदपत्रे दाखवून बस प्रवास करणारे अनेक प्रवासी आहेत. अनेकांवर यापूर्वी कारवाई झाली आहे. आता स्मार्ट कार्ड योजना लागू केल्याने बस प्रवास दरम्यान होणारी बोगसगिरी आणि महामंडळाचे होणारे आर्थिक नुकसान थांबणार आहे. तसेच मित्रांनो, आपण बनवून घेतलेल्या पासेस किंवा कार्ड आपण आपल्या आगारनिहाय अधिकृत एजंटद्वारे रिचार्ज किंवा नूतनीकरण त्यासाठी लागणाऱ्या योग्य त्या दरात करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.